हॅलो स्टुडंट, आज पाहूया FORMAL LETTER कशा पद्धतीनं लिहायला हवंय. सुरुवात करूया आपण फॉर्मॅट कसा असतो आणि मार्किंग स्कीम कशी असते. यानंतर मी तुम्हाला एक्झॅक्ट FORMAL LETTER लिहून दाखवणार आहे आणि इम्पॉर्टंट महत्त्वाचे पॉईंट सांगणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला FORMAL LETTER लिहिणं अत्यंत सोपं जाणार आहे. यानंतरच्या येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओजमध्ये आपण संपूर्ण रिव्हिजन घेणार आहोत, प्रश्नपत्रिका सोडवून घेणार आहोत. एक महत्त्वाची प्रश्नपत्रिका मी तुमच्यासाठी अपलोड करणार आहे, जी तुमच्यासाठी गेस पेपर असणार आहे, जी माझ्या माहितीप्रमाणे मला असं वाटतं की ती नक्कीच एक्झामला येईल. सो अशा काही प्रश्नपत्रिकांचा अभ्यासही आपण करणार आहोत. चला तर बघूया FORMAL LETTERचा फॉर्मॅट. सो स्टुडंट, महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे की FORMAL LETTERमध्ये आपल्याला दोन ॲड्रेस लिहायचे असतात. जसं की पहिला ॲड्रेस तुम्हाला इथे दिसेल, जो आपण नेहमी लिहितो तो म्हणजे सेंडर्स नेम, म्हणजे इथं जो पत्र पाठवत असतो त्याचा ॲड्रेस लिहायचा असतो. मी तुम्हाला क्वेश्चन सहित दाखवेल की इथे आपण कोणता ॲड्रेस लिहिणार आहोत. इथे आपला ॲड्रेस असतो, थोडक्यात आपण जे पत्र पाठवतो. परीक्षेमध्ये हा बऱ्याच वेळेस दिलेला असतो, जर दिलेला असेल तर तो लिहावा, नसेल दिलेला तर मनाने तयार करून लिहू शकता, फक्त स्वतःचं नाव लिहू नका. त्यानंतर ओळ सोडून द्यायची आहे, डेट लिहायची आहे. डेट झाल्याच्या नंतर तुम्हाला पुन्हा एक ओळ सोडायची आहे आणि इथे टू टाकून टूच्या पुढे तुम्हाला आणखी एक ॲड्रेस लिहावा लागतो. हा कुणाचा असतो तर ज्यांना आपल्याला पत्र पाठवायचं आहे त्यांचा असतो. सपोज आपल्याला मॅनेजरला पत्र पाठवायचं असेल तर याच्यामध्ये मॅनेजरचा पत्ता दिलेला असेल. अशा प्रकारे तुम्हाला ज्यांना पत्र लिहायचं आहे, सपोज तुम्हाला तुमच्या टी मुख्याध्यापकाला पत्र लिहायचं सांगितलं असेल, लीव ऑफ ॲप्लिकेशन असेल, तर त्यामध्ये तुम्हाला इथं टूच्या नंतर इथं टू the headmaster किंवा प्रिन्सिपल या प्रकारे ॲड्रेस येईल. सो हे दोन ॲड्रेस येतात. त्याच्यानंतर आपल्याला वन लाईन सोडून द्यायची आहे, सब्जेक्ट लिहायचा आहे. सब्जेक्ट, त्यानंतर पुन्हा वन लाईन सोडायची आहे. सब्जेक्टमध्ये काय लिहितो आपण, तर तुम्हाला कोणत्या विषयावर पत्र लिहायचं आहे, तुम्हाला FORMAL LETTER कशासाठी दिलेला आहे, तो सब्जेक्ट आपल्याला इथे लिहावा लागतो. जसं की सपोज आपल्याला एखादा लेटर दिलेला असेल, एखादी ॲड दिलेली असेल, तर ती ॲड तुम्ही टाकली त्याबद्दल धन्यवाद मानायचे आहेत, सो ते तुम्ही लिहू शकता. किंवा सपोज तुम्हाला तुमच्या स्कूलने काही इंग्रजी विषयाबाबतच्या महत्त्वाच्या गोष्टी प्रोव्हाइड केलेल्या असतील तर त्यासाठी मुख्याध्यापकाला पत्र लिहायचं आहे, त्यांचे आभार मानणारं, सो thank you thank यूसाठी आपल्याला ते पत्र लिहायचे, तर इथे आपण तो सब्जेक्ट लिहू शकतो. त्यानंतर रिस्पेक्टेड सर आणि पुन्हा वन लाईन सोडून पहिल्या पॅरेग्राफमध्ये सेल्फ इंट्रोडक्शन द्यायचं आहे, म्हणजे तुम्ही कोण आहात, तुम्ही कोण आहात आणि त्यासाठी आपण पत्र लिहित आहोत. सपोज आपण सोसायटीमध्ये खूप घाण कचरा झालेला आहे, त्यासाठी आपण जर पत्र लिहित असू तर आपल्याला लिहावं लागतं की I am I am the chief I am the chief of this society या पद्धतीनं आपल्याला लिहावं लागेल. किंवा तुम्ही स्टुडंट असाल तर तुम्ही स्टुडंटचा जर प प्रतिनिधी म्हणून पत्र लिहित असाल तर तुम्हाला लिहावं लागतं की I am representative of this school, स्कूलचं नाव लिहायचं. अशा पद्धतीनं तुम्ही इथे तुमचं सेल्फ इंट्रोडक्शन करू शकता आणि मग तुम्हाला जो बॉडी ऑफ the letter आहे तो इथे लिहायचा आहे, म्हणजे त्यांनी जो क्वेश्चन दिलेला आहे त्याचे पॉईंट्स आपल्याला इथं लिहायचे आहेत. त्यानंतर क्लोजिंग पॅरा, जसं मी तुम्हाला आत्ताच व्हिडिओमध्ये एका दिलेला आहे, फिक्स लाईन्स दिलेल्या आहेत, तर तशा फिक्स लाईन्स तुम्ही इथे लिहू शकता क्लोजिंग पॅराचा. त्यानंतर थँकिंग you लिहायचं आहे आणि नंतर एंड करायचा असतो, प्रॉपर एंड. युअर्स, युअर्समध्ये अपॉस्ट्रॉफी एस लिहू नका. त्यानंतर इथे नेम ऑफ the sender लिहायचं आहे, पण तुमचं स्वतःचं नाव अजिबात टाकायचं नाही. तर इथे ॲड्रेसमध्ये आपण जे नाव टाकतो, जे की आपल्याला पत्रात क्वेश्चनमध्ये दिलेलं असतं ते तेच नाव पुन्हा इथे टाकायचं आहे नेम ऑफ the सेंडरमध्ये. सो बघा स्टुडंट्स, मार्किंग स्कीम कशा पद्धतीनं असते सांगते आता तुम्हाला. हा पहिला जो ॲड्रेस आहे त्याला हाफ मार्क असतो. त्यानंतर हा दुसरा जो ॲड्रेस लिहितो आपण त्यालाही हाफ मार्क असतो. सॅल्युटेशनला हाफ मार्क असतो. बॉडी ऑफ the लेटरला दोन मार्क असतात. क्लोजिंग पॅरा जो लिहितो आपण त्याला हाफ मार्क असतो आणि one mark is always for grammar. एक मार्क जो आहे तो ग्रामरसाठी असतो. अशा पद्धतीनं फॉर्मल लेटरचे हे आपल्याला पाच मार्क्स पडतात. फक्त लक्षात ठेवायचं आहे की फॉर्मल लेटरमध्ये खूप पाल्हाळ लावून भाषा लिहायची नसते. आता पाहूया क्वेश्चन आणि त्याचा आन्सर. सो सी here, आता तुम्हाला हा अशा प्रकारे पत्र दिलेला असणार आहे. इथे बघा तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे, imagine you are Sanjay Sanjana Bhosale, हे सर्व ॲड्रेस दिलेला आहे हा अमरावतीपर्यंत. याच्यामध्ये तुम्हाला पिनकोड दिलेला नाही, तुम्ही पिनकोड टाकू शकता. पिनकोड टाकणं गरजेचं असतं. सहा अंकी तुम्ही पिनकोड लिहू शकता. आपल्याला सगळे ह्याचे पिनकोड पाठ नसतात जिल्ह्यांचे, परंतु तिथे सहा अंकी पिनकोड तुम्ही टाकू शकता. आता हे आहे तुमचे थीम, ज्या थीमवर तुम्हाला पत्र लिहायचं आहे. थोडक्यात हा तुमचा क्वेश्चन आहे, हा तुमचा विषय आहे, ज्याला आपण बॉडी ऑफ the letter म्हणतो. ते बॉडी ऑफ the letter आपल्याला इथून लिहायचं असतं. म्हणजे सेम हेच पॉईंट लिहायचे का, तर नाही, याचे स्वतःचे वाक्य बनवायचे आहेत, स्वतःच्या भाषेत वाक्य बनवायचे असतात ह्या प्रत्येक पॉईंटवर, आणि ते वाक्य तुम्हाला बॉडी ऑफ the लेटरमध्ये लिहावे लागतात. आता क्वेश्चन बघा कशा प्रकारे येतो. दोन्ही क्वेश्चन येत असतात एकाच थीमवर, इन्फॉर्मलसुद्धा आणि फॉर्मलसुद्धा. आपण पाहत आहोत FORMAL LETTER. यापूर्वी इन्फॉर्मल लेटरचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, फिक्स लाईन्स पण दिलेल्या आहेत, त्यामुळे ते दोन्ही व्हिडिओ जरूर पहा. आता FORMAL LETTER बघा. Write a letter to the chief traffic controller Amravati thanking him or her for informative and appealing poster. हे पोस्टर आहे, हे पोस्टर तुम्ही प्रोव्हाइड केलं त्याबद्दल चीफ ट्रॅफिक कंट्रोलर जे आहेत अमरावतीचे त्यांना आपल्याला पत्र लिहायचं आहे. म्हणजे हा आपला सेकंड ॲड्रेस असणार आहे स्टुडंट्स. मी आत्ताच दाखवलं आपल्याला दोन ॲड्रेस लिहावे लागतात. आता आपल्याला दुसरा ॲड्रेस कोणता लिहायचा आहे मग टू, टूच्या नंतर चीफ ट्रॅफिक कंट्रोलर अमरावती.
यांना आपल्याला पत्र लिहायचं आहे. पत्र कुणाला लिहायचं आहे हे क्वेश्चनमध्ये दिलेलंच असतं, अगदी दिलेलं असतं, जवळपास सगळ्या क्वेश्चनमध्ये हे दिलेलंच असतं. सो नीट थोडंसं वाचलं की समजतं सेकंड ॲड्रेस काय लिहायचा आहे. ओके, सो आता बघूया आन्सर. सो सी स्टुडंट, हे आहे FORMAL LETTER. बघा, जसं मी आत्ता तुम्हाला ॲड्रेस दाखवला तो ॲड्रेस आपण लिहिलेला आहे, एक ओळ सोडून डेट लिहिलेली आहे, याच्यामध्ये पिनकोड राहिलेला आहे माझा, तुम्ही इथे पिनकोड टाकू शकता नंतर शेवटी. त्यानंतर टू टूच्या नंतर आपल्याला बघा ॲड्रेस लिहायचा आहे. कोणता लिहिला आपण? The chief traffic controller, हा आपला ॲड्रेस लिहिला आपण, जो मी तुम्हाला आत्ताच दाखवला. त्यानंतर बघा subject to thank you for informative and appealing poster, जशा प्रकारे आपल्याला त्यांनी दिलेला होता तोच आपण लिहिलेला आहे. जशा प्रकारे पहा स्टुडंट, इथं आपल्याला ॲड्रेस म्हणजे सब्जेक्ट पण दिलेला आहे, काय? Thanking him or her for informative and appealing poster, हे आपल्याला दिलेलंच असतं. हा पत्ता आपल्याला, प्रश्न आपल्याला दिलेला आहे, त्याच्यामध्येच आपल्याला कशासाठी पत्र लिहायचं आहे हे इथेच दिलेलं असतं. सो इथे जो क्वेश्चन असतो त्याच्यात नीट वाचा तुम्ही, त्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला कुठेतरी हा पॉईंट नक्कीच दिलेला असतो. सो तुम्हाला सब्जेक्ट म्हणून तो लिहायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला लिहायचं आहे रिस्पेक्टेड टीचर. रिस्पेक्टेड टीचर नंतर बघा आता तुम्ही कोण आहात काय नाही ते आपल्याला इथे लिहायचं आहे. त्यानंतर बघा with reference to the above subject I want to say you thank you, really thank you for informative and appealing poster about road safety week. So या पद्धतीनं तुम्ही लिहू शकता. किंवा तुमचा तुम्ही कोण आहात हे जर लिहायचं असेल तर I am a good citizen of this city, I am one of the citizen of this city and that's why I want to thank you for the given subject. अशा पद्धतीनं सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजे तुम्ही कोण आहात, तुम्ही कोण म्हणून पत्र लिहित आहात हे आपण सुरुवातीला त्याच्यात लिहू शकतो. त्याच्यानंतर पहा हे सर्व रूल्स वगैरे का दिलेत, कशामुळे दिलेत, त्याच्याबद्दल तुम्ही आभार मानणारे हे सर्व वाक्य मी याच्यामध्ये लिहिलेली आहेत. पहा इथे तुम्हाला पत्रात दिसेल की आपण कुठेही पाल्हाळ लावलेले नाही, याचाच अर्थ की आपण खूप सारं लिहित बसायचं नसतं. जसं इन्फॉर्मल लेटरमध्ये आपण ते करू शकतो, तिथे आपण दोन तीन पॅरेग्राफ एक्स्ट्राचे मनाने काहीतरी टाकून पण लिहू शकतो, पण तसं याच्यात जमत नसतं. सो ह्याच्यात टू the point लिहावं लागतं, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर हा आपला क्लोजिंग पॅरा असणार आहे आणि शेवट केलेला आहे युअर्स फेथफुली. आणि सगळ्यात शेवटी बघा मी संजय भोसले लिहिलेलं आहे. सो संजय भोसले का लिहिले, कारण संजय भोसलेनं पत्र लिहिलेलं आहे. सो इथे जे नाव आहे तेच आपल्याला सगळ्यात शेवटी टाकायचं आहे, जे की आपल्या पत्रामध्ये शक्यतोवर दिलेलंच असतं. ओके, सो स्टुडंट या पद्धतीनं FORMAL LETTER जरूर लिहा. आणखी तुम्हाला काही हवं असेल formal letter, informal letter, fix lines पण मी अवेलेबल केलेल्या आहेत आणि लवकरच आपण सर्व प्रश्नपत्रिका पण सोडवून घेणार आहोत. सो सोबत राहा, जेणेकरून की तुमचा संपूर्ण अभ्यास आपण यावरच तयार करून घेणार आहोत. Thank you so much for watching. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.